रसिक श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीचे हे अकोला केंद्र आहे. सायंकाळची 7:30 होत आहेत. FM 102.4 मेगाहर्ट्झवरून प्रसारित करीत आहोत शेतकरी बंधू भगिनींसाठीचा कार्यक्रम किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसानवाणी या आपल्या सर्वांच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये सादर करते सूरज गोळे यांच्यासह मी संपदा ढोके आपलं मनपूर्वक स्वागत करते. शेतकरी बंधू भगिनींनो, आज कार्यक्रमामध्ये आपण ऐकणार आहोत पॉलीमल्चमधील भाजीपाला लागवड याविषयी डॉक्टर SM Ghawade, विभाग प्रमुख, मिरची आणि भाजीपाला संशोधन विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची आरती देशमुख यांनी घेतलेली मुलाखत. तर शेतकरी बंधू भगिनींनो, पॉलीमल्च या शेतीमधील अत्याधुनिक तंत्रज्ञानाबद्दल जाणून घेण्याकरिता ऐकत रहा किसानवाणी.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ऐकूया कृषीवाणी. वाचक स्वर आहे आरती देशमुख यांचा आणि सादर करते आहेत सूरज गोळे.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीवाणीमध्ये आज ऐकूया खरबुजाच्या सुधारित जाती याविषयीची माहिती. ही माहिती प्राप्त झाली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. सर्वप्रथम ऐकूया पुसा शरबती या जातीबद्दल. या जातीची फळे 85 दिवसात तयार होतात. फळे आकाराने गोल असतात. फळावरील साल जाळीदार असून गराचा रंग नारंगी असतो. एका फळाचे वजन 500 ते 750 ग्रॅम असते. गरात साखरेचे प्रमाण 11 ते 12% असते. सरासरी उत्पादन 10 ते 13 टन मिळते.
पुसा मधुरस या जातीची फळे आकाराने गोलाकार चपटी असून वजनाला सरासरी 1 किलोपर्यंत असतात. सालीचा रंग फिक्कट हिरवा असून त्यावर गडद हिरव्या रंगाचे पट्टे असतात. गरात साखरेचे प्रमाण 12 ते 14% असते. फळांचे सरासरी उत्पादन हेक्टरी 12 ते 16 टन असते. शेवटी ऐकूया हरामधू या जातीबद्दल. या जातीला फळे उशिरा येतात. फळे मोठी, आकाराने गोल असून फळावर गडद हिरव्या रंगाचे पट्टे असतात. गराचा रंग हिरवट असतो. गरात साखरेचे प्रमाण 12 ते 15% असते. बियाण्याचे प्रमाण कमी, फळांचे सरासरी वजन 1 किलो असते. या जातींशिवाय खरबुजाची पांढऱ्या रंगाची अर्का राजहंस, अर्का जहत, हिसार मधुर, RS 43, Punjab सोनेरी, दुर्गापुरा मधु, पुसा रसराज, पंजाब रसीला हे उन्नत वाण आहेत. शेतकरी बंधूंनो, आताच आपण ऐकली खरबुजाच्या सुधारित जाती याविषयीची माहिती. ही माहिती प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून.
तर शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण ऐकलीत कृषीवाणी. वाचक स्वर होता आरती देशमुख यांचा आणि सादर करते होते सूरज गोळे.
किसानवाणी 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 किसानवाणी.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का।
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ।
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
सर्वोत्कृष्ट शेतकऱ्याचा पुरस्कार मिळाला आहे हरीला. हरी आता आपल्या सर्वांना सांगतील आपल्या यशाचं रहस्य.
माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणही आपल्या शेतात चांगलं पीक घेऊ शकता.
ते कसं?
बस, जेव्हा काही समस्या असेल तेव्हा लगेच लावा हा नंबर 1800 180 1551.
हा कोणाचा नंबर आहे भाऊ?
शेतकरी कॉल सेंटरचा, जिथे तज्ञ आपल्याला शेतीच्या समस्येवर तोडगा सांगतील लगेच.
अहो भाऊ, तज्ञ सारा वेळ थोडाच मिळणार आहे.
नक्की मिळेल हो भाऊ, वर्षाचे 365 दिवस मिळेल, ते देखील सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
पण भाऊ, जास्त वेळ बोलू तर पैसे खूप लागतील.
अजिबात पैसे नाहीत. मोबाईल किंवा दुसऱ्या फोननं शेतकरी कॉल सेंटरला मोफत कॉल करा. सल्ल्याचेही पैसे नाहीत. 16 आणे खरं.
शेतकरी बंधूंनो, शेतीच्या समस्यांवर आपल्या भाषेत लगेच उपाय मिळवण्यासाठी भारतात कोणत्याही फोननं राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर 1800 180 1551 वर मोफत संपर्क साधा. शेतकऱ्यांचा मित्र, शेतकरी कॉल सेंटर.
शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमामध्ये यानंतर ऐकूया पॉलीमल्चमधील भाजीपाला लागवड याविषयी डॉक्टर SM Ghawade, विभाग प्रमुख, मिरची आणि भाजीपाला संशोधन विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची आरती देशमुख यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो, आजच्या या वाढत्या लोकसंख्येच्या युगात अधिकाधिक उत्पादन मिळविणे ही काळाची गरज आहे. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरल्याशिवाय आपली ही गरज साध्य होणे अशक्य आहे. सध्याच्या घडीला शेतीमध्ये विशेषतः भाजीपाला लागवडीसाठी पॉलीमल्चचा उपयोग हे हवामानातील बदलांवर जणू एक रामबाण उपाय आहे हे म्हणायला हरकत नाही. पॉलीमल्च हा एक प्लास्टिकचा कागद असतो जो पिकांच्या भोवतीची जमीन झाकण्यासाठी वापरला जातो. इतकं तर सर्व शेतकऱ्यांना नक्कीच माहीत असेल. परंतु तो का वापरला जातो, त्याचे काय फायदे आहेत, तो किती लांब रुंद असावा, या सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच पॉलीमल्चमधील भाजीपाला लागवड या विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत डॉक्टर SM Ghawade, विभाग प्रमुख, मिरची आणि भाजीपाला संशोधन विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. नमस्कार सर.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
सर, सर्वप्रथम आमच्या शेतकरी बांधवांना विदर्भातील मुख्य भाजीपाला पिके कोणती आहेत आणि त्यांचे वर्गीकरण कसे करावे याबद्दल माहिती सांगा.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा. आपण जाणताच आहात की भाजीपाला पिकं म्हटलं की आपल्यापैकी ज्या ज्या शेतकरी बांधवांकडे पाण्याची म्हणजेच ओलिताची सोय आहे असे बहुतेक शेतकरी थोड्याफार का प्रमाणात होईना परंतु भाजीपाला पिकं ही घेतात. कारण ज्यांच्या घरी भाजीपाल्याचा मळा त्यांच्या घरी पैशाचा खुळखुळा अशी एक जुनी म्हण आहे. आणि साहजिकच भाजीपाला पिकं ही काही एकर्स टुगेदर म्हणजे एकाच वेळेला 2-2 एकर, 4 एकर, 10 एकर अशी लावण्यासारखी योग्य पिकं नसतात. कारण या पिकांची जी गरज आहे ती खरं म्हणजे तण व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, या सर्व ठिकाणी मजुरांशिवाय भाजीपाल्याचं पिकाचं उत्पादन घेणं आपण गृहीत धरू शकत नाही. आणि म्हणून विदर्भातले जे काही महत्त्वाचे भाजीपाला पिकं आहेत तर याच्यामध्ये जवळपास 52 प्रकारचे भाजीपाला पिकं एकंदरीतच विदर्भामध्ये होऊ शकतात मुख्यतः. परंतु त्यातल्या त्यात ज्या भाजीपाला पिकांपासून व्यापारीदृष्ट्या उत्पन्न शेतकरी बांधवांना मिळते असे काही महत्त्वाची पिकं आपल्या पूर्ण 11ही जिल्ह्यामध्ये, विशेषतः त्यात जर आपण बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळचा काही भाग हा जर आपला या परिसरातला जर विचार केला तर मुख्यत्वे मिरची हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. त्यासोबतच वांगी, भेंडी, वाल, चवळी, फुलकोबी, पानकोबी आणि त्याचसारखीच रताळी किंवा मुळा, गाजर, त्याचप्रमाणे इतर जे काकडीवर्गीय भाजीपाला पिकं आहे त्याच्यामध्ये काकडी असेल, घोसाळ असेल, शिरी दोडका असेल, चोपडा दोडका असेल, यासारखी बरीच काही पिकं आपण इथे व्यापारी दृष्टिकोनातून घेतल्या जाऊ शकतात. आणि त्याचं वर्गीकरण जेव्हा आता आपण विचारलं तर हे सुद्धा सर्व शेतकरी बांधवांना निश्चितपणे माहिती आहे, परंतु त्याचं वर्गीकरण आपण फक्त एकाच प्रकारे करतो नाही, म्हणजे कोणत्या की खाण्यायोग्य भाग कोणता आहे. जसं आता आपण विचार केला की शेंगवर्गीय भाजीपाला वेगळा आहे, फळवर्गीय भाजीपाला त्याच्यामध्ये टोमॅटो असेल, तुमची वांगी असेल, भेंडी असेल, फळवर्गीय भाजीपाला. परंतु जर समजा कॉलीफ्लॉवर किंवा कॅबेज म्हणजे फुलकोबी, पानकोबी हे कोबीवर्गीय भाजीपाला झाला. आता ज्यांची मुळं खाल्ल्या जातात असं न करता त्याच्यामध्ये हवामानानुसार सुद्धा भाजीपाल्याचे वेगवेगळं वर्गीकरण आहे आणि खाण्यायोग्य भागामध्ये सुद्धा वर्गीकरण आपण करू शकतो.
सरांनी आत्ताच आपल्याला विदर्भातील मुख्य भाजीपाला पिके आणि त्यांचे वर्गीकरण याबद्दल माहिती सांगितली. पण सर, आपल्या भागात आपल्या भागाचा हवामान पाहता व्यापारीदृष्ट्या अधिक उत्पन्न देणारी भाजीपाला पिके वर्षभर घेता येतात का, याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे, कारण भाजीपाला आत्ताच आपण बोललो की भाजीपाला पिकं जेव्हा आपण विचार करतो, त्याचा अभ्यास म्हणा किंवा त्याचं जर व्यापारी तत्वावर उत्पादन म्हणा, तर आपल्याला एक गोष्ट निश्चित माहीत पाहिजे की ज्या शेतकरी बांधवांकडे ओलिताची सोय आहे असेच शेतकरी बांधव हे भाजीपाल्याची पिकं घेऊ शकतात, कारण कोरडवाहू हंगामात किंवा कोरडवाहू परिस्थितीत भाजीपाला शक्य नाही आहे. मग आता आपला जो प्रश्न आहे की आमच्या विदर्भातला जर हवामानाचा विचार केला तर मुख्यत्वे आपल्याकडे पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा असे तीन भाग पडतात, परंतु तीनही हंगामात आपण भाजीपाला पिकं घेऊ शकतो. मी आता त्याच्यासाठीच कंडिशन सांगितली की बदलतं हवामान जे आहे, आता सध्या काय होत आहे की पावसाळ्याच्या वेळेला पावसाळा नाही, हिवाळ्याच्या वेळेला हिवाळा नाही आणि उन्हाळ्याच्या वेळेला उन्हाळा नाही, तो मागे पुढे होतो आहे.
बरोबर.
कारण याला अनेक कारणं आहेत, त्याला वातावरण बदल आपण म्हणू थोडक्यात, आणि त्याचा विचार करून आपल्याला बदलत्या हवामानाच्या नुसार आधुनिक पद्धतीनं जर भाजीपाला लागवड केला तर चार पैसे आपल्या शेतकरी बांधवाच्या खिशात जाऊ शकतात. आणि आता दुसरा पैलू याचा असा आहे भाजीपाला पिकांमध्ये की त्याच्यात शास्त्रशुद्ध भाजीपाला लागवड किंवा कमीत कमी पाण्याचा वापर करून लागवड किंवा बदलत्या हवामानानुसार जर भाजीपाला लागवड करायची असेल तर विद्यापीठातले विविध संशोधनात्मक कार्यक्रम, त्याचा अभ्यास, त्याची शेतकऱ्यांसाठी असणारी उपयोगिता या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार करणं मात्र आता काळाची गरज आहे.
यानंतर वळूया आपल्या विषयाकडे. तर सर, भाजीपाला पिकामध्ये पॉलीमल्चचा वापर आपल्या भागात करता येईल का?
हा आता याच अनुषंगानं तो प्रश्न आहे की आता बदलतं वातावरण आहे. आताच आपण त्याच्यावर बोललो 2 मिनिटापूर्वी की वातावरणात होणारा बदल हा काही माणसाच्या हातात नाही आहे आता. मग आता त्या ठिकाणी वातावरणात जर बदल झाला तर साहजिकच जमिनीच्या तापमानामध्ये सुद्धा फरक पडणार आहे. जमिनीच्या तापमानात फरक पडला की मुळामधून जो पाणी, हवा आणि अन्न हे जे शोषण्याची जी क्रिया आहे वनस्पतीची, ज्याच्यामध्ये भाजीपाला अपवाद नाही, ती सुद्धा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अफेक्ट होतो.
बरोबर.
मग आता त्याच्यावर जर अपाय होत असेल तर आपल्याला उपाय काढावाच लागेल आणि हा जर उपाय घ्यायचा झाला तर पॉलीमल्चिंग हे त्याच्यावरचं एक चांगला इलाज आपल्याकडे आज उपलब्ध आहे. सुरुवातीच्या काळामध्ये 10 वर्षापूर्वी पॉलिथिन मल्च पेपर जो असतो हा महागडा होता, त्याच्याबद्दल फारशी माहिती शेतकरी बांधवांना नव्हती, शास्त्रज्ञांना नव्हती. परंतु जसा जसा काळ उलटला, 10 वर्षाचा वेळ गेला, त्याच्यावर संशोधनाचे कार्यक्रम विविध विद्यापीठांमध्ये, संशोधन केंद्रांमध्ये हाती घेतले गेले आणि भारतभरात सुद्धा याचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात झाला. आणि साहजिक आज आपण जे बघतो आहे तर पूर्वीच्या काळी असणारी जी पॉलिथिन मल्च होती इस्रायल किंवा आखाती देशामधून याचा आयात करावं लागत होतं. आपल्याकडे पॉलिथिन मल्च बनवणारे कारखाने नव्हते. हे 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्यावेळेला याची जी जाडी असते त्या पॉलिथिन मल्चची, हे साधारणतः 50 ते 70 मायक्रॉन एवढ्या जाडीची होती, जसं आपलं सेंटीमीटर मिलीमीटर असते त्या पद्धतीनं. आणि त्यामुळे त्याच्यावर जो वरून जो कलर होता तो चंदेरी रंगाचा आणि खालून जो पापत्रा होता त्याला काळा रंग, तो आजही कायम आहे. परंतु जाडीमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात आमूलाग्र बदल झाला. आता जाडीत फरक झाल्याबरोबर याला लागणारं जे तयार करण्यासाठी जे मटेरियल असते, जे पॉलिथिन पेपर तयार करण्यासाठी कारखान्यामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा वापरात निश्चितपणे फरक पडला. जितकी पातळ तुम्ही त्याच्यापासून फिल्म तयार कराल तितकं तुम्हाला लागणारं मटेरियलसुद्धा कमी लागेल. म्हणजे कमी मटेरियलमधून आपल्याला कागद जास्त मिळायला लागला. साहजिकच त्याच्यामुळे काय झालं की जो 10 वर्षापूर्वी त्याचा जो भाव होता, रेट होता, तो रेट आता कमी व्हायला लागला. आता जवळपास 1200, 700, 800 पासून साधारणतः 500 मीटर लांबीचं आणि 3 ते 4 फूट रुंदीचा अशा पद्धतीचा जो पॉलिथिन मल्च आहे आता बाजारामध्ये उपलब्ध आहे. मग या पॉलिथिन मल्चचा उपयोग आपल्या भाजीपाला पिकांमध्ये सर्रास आता शेतकरी बांधव करत आहेत, परंतु यालासुद्धा मोठ्या प्रमाणात अपवाद आहे. ज्या शेतकरी बांधवांना आधुनिकतेची जोड आपल्या शेतीला द्यायची आहे असेच शेतकरी बांधव पॉलिथिन मल्चच्या बाबत विचारणा करतात. परंतु आपली आकाशवाणीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की ज्यांना ज्यांना याच्याबद्दल पूर्ण जाणून घ्यायचं आहे त्यांनी मात्र निश्चितपणे विद्यापीठाच्या संशोधन केंद्रांना भेटी देणे, प्रत्यक्ष त्यांच्या शास्त्रज्ञांच्या भेटी घेणे आणि त्यासोबतच आपल्या ज्ञानात त्याचा भर पाडून घेणे ही काळाची गरज आहे.
सरांनी आत्ताच आपल्याला पॉलीमल्च हे आधुनिक तंत्रज्ञान विकसित कसे झाले याबद्दल अत्यंत सुंदर अशी माहिती दिली. सर, पुढे आम्हाला भाजीपाला पिकात पॉलीमल्चच्या वापराचे फायदे काय होतात याबद्दल थोडी माहिती सांगा.
सर्वसाधारण जर विचार केला तर आपल्या विदर्भातला जर हवामान, थंडी, पाऊस, बाष्पाचं प्रमाण, कारण जमिनीत पाणी आहे आणि वातावरणाचं जर समजा तापमान 40 डिग्रीपेक्षा जास्त असेल तर बाष्पोत्सर्जनाचा जो वेग असतो हा वाढतो. पण जमिनीतून पाणी जर वरती गेलंच नाही वातावरणात तर आपल्या जमिनीतलं पाणी जमिनीतच मुरेल आणि आपल्याला पाण्याची लागणारी गरज कमी लागेल. यालाच काय म्हणतात, हे जर करायचं असेल तर आपल्याला एखादा अडथळा तिथे निर्माण करायला पाहिजे आणि हा अडथळा पॉलिथिन मल्च करू शकतो. हा पहिला फायदा आहे पॉलिथिन मल्चचा, म्हणजे कमी पाण्याचा वापरात आपण अधिक उत्पादन भाजीपाल्याचं घेऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा फायदा असतो की ज्या वेळेला जमिनीचं तापमान वाढते, कशामुळे? पॉलिथिन पेपर वापरामुळे. आता तापमान का वाढलं? कारण जेव्हा मी आताच बोललो की जमिनीतून पाण्याची वाफ होऊन ती बाहेर पडते, मग ही वाफ होत असताना साहजिकच वाफ केव्हा होईल? तापमान वाढल्यानंतर होईल. मग तापमान जर वाढलं साहजिकच आहे तर काय होईल की पिकाची वाढसुद्धा वेगानं होईल ना, आणि वेगानं आणि लवकर होईल. हा जर आपण हे वाफ जर तशीच बाहेर जाऊ दिली तर त्या याच्यामध्ये तयार होणाऱ्या ज्या मायक्रोब्स आहेत, ज्या त्याच्यामध्ये असणारे मायक्रोफ्लोरा, कारण जीवन हे जमिनीतच आहे. आपण असं समजायचं मुळीच गरज नाही आहे शास्त्रशुद्ध भाषेत की माती ही मृत नाही आहे, माती ही जीवन आहे. आणि या जीवनाचा जर विचार केला तर हिला जर आपण सातत्यानं ओली ठेवली आणि त्याच्यामधून वाफ जर होत असेल तर त्याची जी आपल्या मुळामध्ये जी पाणी, अन्न, हवा शोषण करण्याची क्षमता वाढवण्यासाठी या पॉलिथिन मलचा अत्यंत महत्त्वाचा विषय येईल. त्याचप्रमाणे त्याच्यात जे तण आपल्या पिकां हे असतात मुख्य कॉम्पिटिटर किंवा स्पर्धक आहे, आपण पॉलिथिन मल्च लावल्यामुळे काय होईल की तणांना जे पाहिजे आहे पाणी पाहिजे आहे, तणांना वाढीसाठी सूर्यप्रकाश पाहिजे आहे, तणांना वाढीसाठी हवा पाहिजे आहे, या तीनही गोष्टी या पॉलिथिन मल्चमुळे त्यांना मिळत नाही. आणि मिळत नाही याचा अर्थ काय, ते तणांचा तिथे जो वाढण्याची अवस्था जी आहे ती थांबवल्या जाते, म्हणजे तणांचा त्रास कमी होतो. हा चौथा फायदा आहे. त्यानंतर खताचा होणारा ऱ्हास, आता हे महत्त्वाची बाब आहे, कारण सर्व पिकं जे आहे भाजीपाल्याची या पिकांना कमी कालावधीत आपल्याला जास्त खतं द्यावी लागतात. मग हे जर आपण खतं दिल्यानंतर त्याला जर उपयोगात पडत असतील तरच त्याच्यापासून काहीतरी फायदा मिळेल. मग आता हे जर व्हायचं असेल तर पॉलिथिन मल्च काय काम करते की माझे सर्व जे मूलद्रव्य आहे अन्नद्रव्यातले हे जमिनीच्या पहिल्या 15 सेंटीमीटरच्या भागात जेवढे आहे ते जास्तीत जास्त त्या मुळापर्यंत पोहोचण्याचं काम करतं. दुसरा महत्त्वाचा, फार महत्त्वाचा फायदा आहे, आता मिरची वांगीसारखी जी पिकं आहे यांना रोग आणि किडींचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होतो. मग बहुतेक जे किडी आणि रोग हे मातीतूनच प्रसार पावतात. बहुतेक ज्या काही किडी आहे त्यांची जी कोशावस्था असते ही त्या मातीतच पोचल्या जाते. पण आपण जर त्याच्यावर पॉलिथिन मल्च टाकलेली आहे तर ह्या किडींना ते कोश टाकत असताना ते जागा जी आहे कोश टाकायसाठी ती अत्यंत कमी निर्माण होते. तिसरी गोष्ट, याच्यावर वरून जो आपला सिल्वर कलर आहे त्याच्यामुळे सूर्यप्रकाश परावर्तित होतात. जमिनीच्या जवळच आपले पानं आहेत भाजीपाल्याची, तिथेच फुलं आहेत, तिथेच फळं आहेत. मग अशा वेळेला परावर्तित होणारे या सूर्यप्रकाशामुळे बऱ्याचशा रोग आणि किडींच्या जे काही अवस्था आहे ह्या तिथेच मरून जातात आणि त्याच्यामुळे पलीकडचा त्याचा जो प्रचार प्रसार आहे तो कमी होऊन जातो. त्याचप्रमाणे जमिनीतील उपद्रवी बुरशीचं प्रमाण जे असते हे कमी होते. याचं कारण मी आताच सांगितलं की जेव्हा टेम्परेचर वातावरणाचं कितीही असू द्या, परंतु आता जमिनीतील जे हवामान आहे म्हणजे जवळ जमिनीतील जो मॉइश्चरचा भाग आहे हे वाफेच्या स्वरूपात जेव्हा वर येते तेव्हा साहजिकच त्याचं तापमान वाढते आणि या तापमानामुळे ज्या अनावश्यक बुरशी आहे त्या बुरशीचा नाश त्याच ठिकाणी होते. मल्चिंगमध्ये काय होते की बीजांकुरण हे वेळेवर होते, व्यवस्थित होते आणि 2 ते 3 दिवस त्याच्यामध्ये अगोदरच आपल्याला त्याच्यापासून मिळणारं उत्पन्न आणि बगीच्यामध्ये फरक होतो. आणि म्हणून सेंद्रिय मल्चिंग जे आहे त्याची मल्चिंग पेपर जे असतात, आता दोन प्रकारचे मल्चिंग आणखी आपल्याला कम्पॅरिझनसाठी करता येईल जेव्हा फायद्याचा विचार करतो. हा पॉलिथिन मल्च हा एक इनऑर्गॅनिक प्रकारचा म्हणजे आपण त्याला म्हणू रासायनिक प्रकारचं मल्चिंग झालं. आणि मल्चिंग म्हणजे ज्याला आपण आच्छादन म्हणतो, तर सेंद्रिय पदार्थांचं सुद्धा आच्छादन करता येते. त्यामध्ये सोयाबीनचं कुटार असेल, तुम्ही कोणत्याही पद्धतीचा तणस असेल, कोणत्याही तणाचा जो अनावश्यक ढिगं असते आपल्याला पडलेले आपल्या शेतांमध्ये, त्याचा जरी आपण त्या मुळाजवळ जर आपण त्या वनस्पतीच्या जर टाकलं तर ते सुद्धा एक प्रकारचं आच्छादनच आहे. तर याचा जर विचार केला तर आपल्याला या बाकीच्या सेंद्रिय मल्चिंगपेक्षा हे जे मल्चिंग असते, हे रासायनिक मल्चिंग आपण ज्याबद्दल आज बोलतो आहोत, हे इतर मल्चिंगपेक्षा जास्त काळ आपल्या शेतकरी बांधवांना उपयोगात येऊ शकते. हा सुद्धा त्याचा एक फायदा आहे.
सरांनी आत्ताच आपल्याला सखोलपणे वेगवेगळ्या भाजीपाला पिकात पॉलीमल्चचा वापर केल्यास काय काय फायदे होतात याबद्दल माहिती दिली. सर, पण फायदे आले तर तोटे पण येतातच.
अगदीच.
तर मग पॉलीमल्चचा वापर केल्यास काही तोटे आहेत का आणि ते असल्यास त्यावर उपाय काय करता येईल याबद्दल आमच्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करा.
पहिला आता जो शेतकरी बांधवांनी, ज्या शेतकरी बांधवांनी पॉलिथिन मल्चचा वापर केला आहे त्यांना सर्वात महत्त्वाचा पहिला तोटा दिसतो आहे की एकदा का काम संपलं त्या पिकामध्ये पॉलिथिन मल्चचं की तो उचलून जमा करून ठेवण्याचा जो एक खर्च आहे तो एक जास्तीचा खर्च शेतकरी बांधवांना एक लागतो. दुसरा, ते जमिनीतून काढत असताना ते सलगपणे काढल्या जात नाही, त्याचे तुकडे होतात आणि अनावश्यकरित्या हे तुकडे आपल्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या थरामध्ये मिसळल्या जातात. तिसरा महत्त्वाचा तोटा असा याचा आहे की हे बायोडिग्रेडेबल जोपर्यंत येत नाही, ज्या पद्धतीने आपण आता बघा चहाचे कप किंवा आपण पत्रावळीसोबत जे द्रोण येतात त्या द्रोणसुद्धा बायोडिग्रेडेबल येतात आजकाल.
बरोबर.
तशा पद्धतीचं एक आता नवीन संशोधनाचं काम चालू आहे. अशा पद्धतीचे जर मल्चिंग पेपर आले भविष्यात तर ते आणखी फायदेशीर होईल. एक्झिस्टिंग आता असणारे जे मल्चिंग पेपर आहे याचं डिग्रेडेशन म्हणजे जे काही आपण त्याला म्हणू आपण सडण्याची जी प्रक्रिया असते काम झाल्यानंतर, ती प्रक्रिया याची अत्यंत कमी वेगाने होते आणि म्हणून हे आपल्या पर्यावरणाला धोकादायक ठरू शकतात. तिसरा महत्त्वाचा आणि एक त्याचा तोटा असा आहे की साहजिकच ज्या शेतांमध्ये आपण याचा वापर करतो त्या ठिकाणी जे सरपटणारे प्राणी आहे किंवा जे रोडेंट्स म्हणजे आपण ज्याला उंदरासारखे पीक हे आहे यांना एक चांगल्या पद्धतीचं घर त्याचं होऊ शकते आणि त्याच्यामुळे आपल्या नकळत बरेच उंदीर म्हणा किंवा सापासारखी किंवा गोम किंवा विंचू यासारखे जे प्राणी आहे यांचा वावर त्या ठिकाणी वाढू शकतो आणि त्याच्यापासून आपल्या मनुष्याला मोठ्या प्रमाणात त्याची इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा त्याचा तोटाच आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा तोटा मला शेतकरी बांधवांना सांगायला आवडेल की बऱ्याच वेळेला आपण जेव्हा हे याचे हे करतो म्हणजे वापरानंतर ते फेकून द्यायचा प्रयत्न करतो त्यावेळेला त्याच्यासोबत काही अवशेष चांगल्या पद्धतीचे भाजीपाल्याचे पण सुद्धा त्याच्यात टाकल्या जातात आणि ते खाण्यासाठी पाळीव गाई किंवा म्हशी किंवा जे जनावर आहेत बकरी वगैरे तर यांच्या पोटामध्ये ते जाते आणि त्याच्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणात त्यांच्या स्टमकला इजा होऊ शकते आणि त्यांच्या प्राणावरही ते कधी कधी बितू शकते अशा पद्धतीने, कारण हा व्हेटरनरीचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे थोडक्यात मी हे पण सांगितलं तुम्हाला, जेवढे फायदे आहेत तर काही प्रमाणात तोटे पण आहे. आता याच्यावर उपाय एवढाच आहे की जेव्हा जेव्हा आपल्याला या पॉलिथिन मल्चचा वापर झालेला आढळेल तर त्या त्या शेतामधून शक्य होईल तेवढं, म्हणजे जेवढं पॉलिथिन मल्चपासून फायदे घेण्याचा आपण प्रयत्न करतो त्याच प्रमाणात मजूर लावून आपण हे पॉलिथिनचे तुकडे, पॉलिथिनच्या ज्या बंडल्स आहेत हे काढून व्यवस्थित त्याला जमिनीमध्ये पुरवावं किंवा त्याचा नायनाट करावा आणि जेणेकरून आपल्या जनावरांना, मनुष्याला किंवा आणखी कुठल्याही नैसर्गिक बाबीमध्ये पर्यावरणाला त्याचा होणारा संभाव्य धोका आपण कमीत कमी करू शकू. म्हणजे आपल्याला याचे होणारे जे तोटे आहेत हे कमी करण्यास मदत होईल.
आणि याच शेवटच्या प्रश्नासह मी आपले आभार मानते सर, की तुम्ही या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आमच्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केले. या माहितीचा नक्कीच आमचे शेतकरी बंधू प्रत्यक्षपणे वापर करतील अशी आशा करत मी आपले पुनश्च ऐकणाऱ्या शेतकऱ्यांकडून आणि आकाशवाणी अकोलातर्फे आभार मानते. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद. धन्यवाद.
तर शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण ऐकलीत डॉक्टर SM Ghawade, विभाग प्रमुख, मिरची आणि भाजीपाला संशोधन विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची आरती देशमुख यांनी घेतलेली मुलाखत. विषय होता पॉलीमल्चमधील भाजीपाला लागवड. शेतकरी बंधू भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमात प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा कृषीविषयक फोन इन कार्यक्रम आम्ही प्रसारित करीत असतो. येत्या मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी ध्वनिमुद्रित होणाऱ्या प्रश्न तुमचे उत्तर आमचे या फोन इन कार्यक्रमाचा विषय आहे हरभरा पिकातील घाटे अळीचे व्यवस्थापन आणि तुमच्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी आमंत्रित तज्ज्ञ आहेत डॉक्टर चारुदत्त ठिपसे, विषय विशेषज्ञ, पीक संरक्षण विभाग, कृषी विज्ञान केंद्र, अकोला. तेव्हा जरूर फोन करा. या कार्यक्रमात फोनवरून प्रश्न विचारण्यासाठी आपण येत्या मंगळवारी दुपारी 4 ते 4:30 या वेळेत फोन करावेत. त्याकरिता आमचा फोन नंबर असा आहे 0724 2456461. या कार्यक्रमाचे प्रसारण आपण मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता ऐकू शकाल. धन्यवाद.
आणि याचसह आपला आवडता कार्यक्रम किसानवाणी यास निरोप देण्याची वेळसुद्धा जवळ आलेली आहे. आपल्याला कार्यक्रम कसा वाटला याबद्दलच्या सर्व प्रतिक्रियांचे मनापासून स्वागत. आपण आपल्या प्रतिक्रिया पत्रांद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. तेव्हा सादर करते सूरज गोळे यांच्यासह मी संपदा ढोके आपली रजा घेते. नमस्कार.
किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी.
रसिक श्रोते हो, यानंतर प्रसारित करीत आहोत अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी मंदिर अभिषेक दिनाच्या पहिल्या वर्धापन दिनावर आधारित आकाशवाणी वृत्तांत.